महाराष्ट्र सरकारनं महिलांच्या सबलीकरणासाठी अनेक योजना राबवल्या. आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि गरजू महिलांना आधार मिळावा, त्यांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवता याव्यात आणि आत्मनिर्भरतेकडे त्यांचा प्रवास व्हावा यासाठी सरकारनं ladki bahin yojana सुरू केली आणि या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपयांची थेट मदत दिली जाणार आहे. योजना सुरू होताच राज्यभरात मोठ्या अपेक्षा निर्माण झाल्या. हजारो महिलांनी अर्ज दाखल करून आपलं नाव योजनेमध्ये सामील केलं. शासनाचा हेतू स्पष्ट होता, महिलांच्या हातात थेट पैसा पोहोचवणं आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सबल करणं. आता सबलीकरण म्हणजे नेमकं काय ते आधी जाणून घेऊयात याच व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी तेजस बोरगरे आणि आपण पाहताय प्रहार न्यूज. परंतु योजना सुरू होऊन काही काळ लोटताच तिच्या अंमलबजावणीवरती सावली पडल्यासारखं दिसू लागलं. याचं नुकतंच कारण जे समोर आलेलं आहे त्यावरती राज्य सरकारनं कारवाई देखील केलेली आहे. नुकत्याच समोर आलेल्या एका अहवालानुसार राज्यातील जवळपास दोन हजार सरकारी कर्मचाऱ्यांच्या पत्नींनी या योजनेमध्ये नाव नोंदणी केली होती. प्रत्यक्षात त्या पात्र नव्हत्या, कारण लाडकी बहीण योजनेचा लाभ हा फक्त गरजू आर्थिक अडचणीत असलेल्या महिलांसाठी राखीव आहे. तरी सुद्धा काही कर्मचाऱ्यांनी चुकीची माहिती देऊन कागदपत्रांचा गैरवापर करून योजना हडप करण्याचा प्रयत्न केला. महिला आणि बालकल्याण विभागानं याची गंभीर दखल घेतली आणि तपासामध्ये उघड झालं की जवळपास एक हजार नऊशे त्र्याऐंशी महिलांनी या योजनेमध्ये बेकायदेशीररित्या अर्ज केला होता. आता शासनानं त्यांच्याकडून घेतलेले पैसे परत वसूल करण्याची तयारी देखील सुरू करण्यात आली. याचबरोबर चुकीची माहिती दिलेल्या संबंधित कर्मचाऱ्यांवरती कारवाई करण्याचे आदेश देखील आता देण्यात आले आहेत. एवढंच नव्हे तर ज्यांनी शासनाच्या ह्या योजनेचा अपात्रतेनंतर देखील फायदा घेतलाय त्यांना भविष्यात मिळणाऱ्या पगारवाढीच्या हक्कांवरती देखील आता गदा येऊ शकते. ही बाब नक्कीच चिंताजनक आहे, कारण महिलांच्या सबलीकरणाच्या नावाखाली सरकारनं उचललेलं हे पाऊल खऱ्या अर्थानं समाजातील दुर्बल घटकांसाठी होतं. एखाद्या गरीब महिलेसाठी दरमहा पंधराशे रुपये ही छोटीशी मदत सुद्धा मोठा आधार ठरू शकते. तिच्या मुलांच्या शिक्षणासाठी, घर खर्चासाठी किंवा आरोग्यासाठी ही रक्कम दिलासा देणारी ठरते. पण ह्या गैरवापरामुळे प्रत्यक्ष पात्र लाभार्थ्यांपर्यंत मदत पोहोचवण्यात अडथळा निर्माण होतो. योजनेची मूळ भावना, तिचा उद्देश आणि शासनाचा विश्वास यावरच प्रश्नचिन्ह सध्या निर्माण होत आहेत. तथापि शासनाने ह्या प्रकरणावर वेळेत लक्ष घातलं आणि कठोर कारवाई आता सुरू केली आहे. ही सकारात्मक बाब आहे. ज्यांनी नियमांचं उल्लंघन केलं त्यांच्यावर दंडात्मक कारवाई होईल हे स्पष्ट संकेत आता सरकारनं दिलेत. हे केवळ अनुशासन राखण्यासाठी नाही तर अशा प्रकारच्या योजनांची दर्जा टिकवण्यासाठी आवश्यक आहे. अन्यथा समाजामध्ये असा समज होईल की सरकारी योजना फक्त हुशारीनं नियम वाकवणाऱ्यांसाठी आहेत आणि खरे गरजू लोक मागेच राहतात. असा एक समज दूर करण्यासाठी सरकारनं आता पावलं उचलली आहेत. ladki bahin योजनेची सुरुवात हा खरोखरच महिलांच्या सक्षमीकरणाचा महत्त्वाचा टप्पा आहे. शासनाने योजनेची रचना करताना गरजू वर्ग डोळ्यांसमोर ठेवला होता आणि आजच्या महागाईच्या काळामध्ये ही रक्कम अतिशय महत्त्वाची होती. मोठी वाटत नसली तरी मात्र दरमहा थोडा हातभार म्हणून ती महिलांच्या आत्मसन्मानाला बळ देणारी आहे. पण तिचा गैरवापर टाळणं हेही तितकंच आवश्यक आहे. शासनानं कठोर नियम आणि तपासणी यंत्रणा उभारली तर भविष्यात असे प्रकार कमी होतील आणि योजनेचा खरा लाभ खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचेल. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं की महिलांचं सबलीकरण हे केवळ योजनांमधूनच नव्हे तर त्यांच्या योग्य अंमलबजावणीमधून देखील साध्य होतं. ladki bahin yojana ही महिलांसाठी आशेचा किरण ठरू शकते, परंतु तिच्या विश्वासार्हतेवरती जर गैरप्रकारांचा डाग बसला तर उद्दिष्ट अपूर्ण राहतील. त्यामुळे शासनाने केलेल्या कारवाईसोबतच समाजानं जागरूक राहून अशा योजनांचा गैरवापर होऊ नये याची देखील जबाबदारी उचलली पाहिजे. महिलांच्या हातामध्ये पैसा दिल्यानं केवळ त्यांचा नव्हे तर संपूर्ण कुटुंबाचा आणि समाजाचा देखील विकास होईल, ही जाणीव सर्वांनाच व्हायला हवी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ही कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.